नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कोळे येथे महाराष्ट्र केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात मित्रांनो रथी महारथी तसेच टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले होते. सेमी क्रमांक एकमध्ये मित्रांनो आज कॉकटेल आणि चिक्याची हार झाली होती. त्याच्यानंतर मित्रांनो सेमी क्रमांक चारमध्ये bakasur ची मित्रांनो हार झाली. bakasur सोबत होता तो ओगलेवाडीचा तेजा. तसेच मित्रांनो त्या सेमीत निकाल घेतला तो अं, त्या सेमीत निकाल घेतला तो मला वाटतं सुंदरने आणि त्याच्यासोबत होता तो टिटवी. त्यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. आणि मित्रांनो कॉकटेल, चिक्या, bakasur, तेजा पुढच्या मैदानात नक्कीच मित्रांनो कमबॅक करतील. आणि मित्रांनो आज mathurची सुद्धा गाडी मित्रांनो डावीने पब्लिकने ला पब्लिकने लागली होती. मागच्या दोन मैदानात पण मित्रांनो mathurची गाडी डावीने पब्लिकनेच लागली होती मित्रांनो. अं, आणि मित्रांनो सेमी क्रमांक पाचमध्ये सुद्धा अं, निकाल घेतला तो अर्जुन आणि भोवराने. या सेमीमध्ये mathur सोबत होता तो गुरु आणि मित्रांनो सुंदर बॉस आणि मानगरकरांचा वादलसुद्धा मित्रांनो या सेमीमध्ये गाडी होती. या सेमीमध्ये निकाल घेतला तो अर्जुनने आणि भोवराने. त्याच्यानंतर मित्रांनो पी थ्रीचं लाईव्ह प्रक्षेपण बंद झालं आहे, परंतु अर्जुन आणि भोवराने निकाल घेतला असे अपडेट आले आहे. परंतु मित्रांनो नक्कीच mathur bakasur अं, तसेच अं, mathur bakasur cocktail हे नंदी पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करतील. आणि जेवढे नंदी फायनलसाठी पात्र झाले त्यांनासुद्धा खूप खूप शुभेच्छा. थोड्याच वेळात मित्रांनो मी अं, जे आयोजक आहेत त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला, परंतु मित्रांनो कॉल रिसीव्ह नाही करत. काही अपडेट आली तर अ, थोड्या वेळात नक्कीच देतो, कधी लाईव्ह चालू होईल. पण मित्रांनो अ, खरंच मित्रांनो mathurचंसुद्धा आपण बघायला गेलो तर मागच्या दोन मैदानात गाडी डावीने पब्लिकने लागली, नाहीतर मित्रांनो निकाल थोडा वेगळा दिसला असला दिसला असता. जाऊ द्या मित्रांनो, अ, अर्जुनला आणि भोवरालासुद्धा खूप खूप शुभेच्छा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.